ही भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतले पाव किलो vangi. vangi आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर एका वांग्याचे चार भाग होतील अशा पद्धतीने ही चिरून घ्यायची, अशी लांबुळकी चिरायची. देठ मी तसंच ठेवलंय, फक्त देठाच्या बाजूचे जे काटे असतात ते काढून घेतले. एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे सात आठ लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच एक इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतला, त्यासोबत दोन चमचे सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे आणि हे मिक्सरमधनं छान वाटून घेतलं. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर ती सुद्धा तुम्ही या वाटणात टाकू शकता. इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यात चिरून घेतलेले वांगे टाकायचे. आता हे वांग्याचे काप आपल्याला ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. तेलामध्ये हे वांग्याचे काप परतून घेतल्यामुळे भाजी खूप छान लागते. आणि दुसरं म्हणजे बऱ्याचदा वांगे काही जणांना थोडीसे कडवट लागतात तर ते लागत नाहीत. आता तेलात हे थोडं परतून घेतलं, त्यानंतर झाकण ठेवून लो फ्लेमवरती हे जे वांगे आहेत हे आपल्याला दोन तीन मिनिटं शिजवून घ्यायचे. अगदी पूर्ण शिजवायची गरज नाहीये, पण थोडेसे मध्यम असे हे शिजवून घ्यायचे. हे पहा, वांगे इथे शिजून झालेले आहेत आणि शिवाय तेलात अगदी चांगले परतले गेलेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊ. आता वांगे काढून झाले की ह्याच कढईमध्ये मी घेतलंय दोन ते तीन चमचे तेल. तेलाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे थोडं कमी तेल वापरते. आता तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं आणि जिरं तडतडलं की मग नंतर याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकला. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला होता. कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा इथे छान सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता याच्यात आपण जे खोबऱ्याचं वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचं. वाटण टाकल्यानंतर पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सुरुवातीला थोडासा हिंग, त्यानंतर एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, त्यासोबतच पाव चमचा मी गरम मसाला टाकलाय. तुम्हाला आवडत असेल तर ते मसाले तुम्ही इथे वापरू शकतात आणि त्याची क्वांटिटीसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. जर तुमच्याकडे गोडा मसाला असेल तर तो टाका, त्यामुळे ही भाजी खूप छान लागेल. आता याच्यात बारीक चिरलेला छोटा टोमॅटो टाकला. टोमॅटो टाकून हे चांगलं परतून घेतलं. आता अगदी थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे हा जो टोमॅटो आहे हा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, पाणी टाकून थोडंसं परतून घेतल्यानंतर टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजला. आता याच्यात परतून घेतलेले वांग्याचे काप टाकायचे आणि हे पुन्हा थोडंसं दोन मिनटं छान एकजीव करून घ्यायचं. आता हे चांगलं परतून झालं की त्यानंतर याच्यात पाणी टाकायचंय. गरम पाण्याचाच वापर करायचा. इथे मी गरम पाणी टाकून घेतलंय. आपल्याला किती रस्सा हवा आहे त्या अंदाजाने आपण इथे गरम पाणी वापरू शकतो. थोडीशी घट्ट ग्रेव्ही करायची असेल तर त्या अंदाजाने थोडं कमी पाणी वापरा आणि अगदीच रस्सा भाजी हवी असेल तर थोडं जास्त पाणी टाकू शकतात. चवीपुरता मीठ टाकलं आणि त्यानंतर हे एकजीव करून घेतलं. आता हे एकजीव झाल्यानंतर ही भाजी आपल्याला चांगली उकळू द्यायची आहे. हे पहा, दोन तीन मिनिटांनंतरच ही भाजी छान उकळायला लागली. हिला उकळ फुटली की त्यानंतर लगेच याच्यात टाकायचं आहे शेंगदाण्याचा कूट.
दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. पुन्हा हे चांगलं एकजीव केलं आणि आता ही भाजी मंद गॅसवरती थोडीशी शिजू द्यायची किंवा हे वांगे व्यवस्थित शिजतील इथपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, दोन तीन मिनटं ही भाजी आपण लो फ्लेमवरती छान शिजवून घेतली आहे. वांगेसुद्धा आता छान शिजलेले आहेत आणि ही जी भाजी आहे तिचा रस्सासुद्धा आता छान दाटसर असा झालेला आहे, घट्ट झाला आहे आणि आपली ही वांग्याची भाजी तयार आहे. ही भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी छान तडतडले. आता याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. आता हा कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर ह्या कांद्यामध्ये तुम्हाला थोडीशी कोथिंबीर दिसत असेल तर मी ज्या चॉपरने कोथिंबीर चॉप केली होती त्या चॉपरमध्ये हा कांदा चॉप केला म्हणून तशी दिसते. आता कांदा परतून झाला की याच्यात एक वाटण टाकायचं आहे. इथे मी घेतले एक हिरवी मिरची, तीन चार लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं वाटण इथे तयार करून घेतलंय. आता इथे तुम्हाला किती तिखट भाजी हवी त्या अंदाजाने तुम्ही हिरवी मिरचीचा वापर करू शकता. आता हे वाटण कांद्यासोबतच आपल्याला परतून घ्यायचंय. हे पहा, वाटण सुद्धा चांगलं परतून झालं. आता काही मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा धने पावडर टाकलं आणि त्यासोबतच अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकला. या भाजीमध्ये किचन किंग मसाल्याचा वापर करा, खूप छान भाजी लागते. हे सगळं चांगलं परतून घेतलं. आता याच्यात उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे. इथे मी पाच सहा बटाटे उकडून घेतले, त्याचं साल काढून मोठ्या फोडींमध्ये हे चिरून घेतले. आता हे बटाटे या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे शिजवून घेतलेला मटार. आपला जो हिरवा फ्रेश मटार असतो तो मी इथे वापरला आहे. एक वाटी मटार होता तो अर्धी वाटी पाण्यात छान शिजवून घेतला आणि शिजल्यानंतर थोडं पाणी शिल्लक होतं ते सुद्धा मी या भाजीतच टाकलंय. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे एकजीव झालं की त्यानंतर ह्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचंय. मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव करायचं. आपण वाटाणे शिजवताना सुद्धा त्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे त्या अंदाजाने मिठाचा वापर करायचा आहे. आता हे एकजीव झालं की त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी हातावरती अशी चोळून घ्यायची आणि ती ह्या भाजीमध्ये टाकायची. हे पुन्हा छान एकजीव करायचं आणि आता मंद गॅसवरती ही भाजी थोडीशी दोन तीन मिनटं शिजवून घ्यायची. पण ही शिजवत असताना अधूनमधून अशा पद्धतीने ही थोडीशी एकजीव करायची, म्हणजे ही कढईला लागणार नाही. तर हे पहा, दोन तीन मिनटं ही भाजी मी छान शिजवून घेतली आणि आपली ही वाटाणे बटाट्याची भाजी इथे तयार झाली आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते, तुम्ही नक्की बनवून पहा.
ही भाजी बनवण्यासाठी कुकरमध्ये घेतलं एक मोठा चमचा तेल. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकलं आणि जिरं तडतडल्यानंतर त्यात पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकली. आता हे कढीपत्ता आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यात टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून या तेलात टाकला. कांदा आता सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत कांदा इथे छान परतून झालाय. त्यानंतर याच्यात टाकायची आलं लसणाची पेस्ट. मी इथे सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा ठेचून घेतला होता आणि ही पेस्ट या कांद्यासोबत परतून घेतली. पेस्ट परतून झाली की मग ह्याच्यात अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट, एक चमचा धने पावडर, किंचितसा हिंग आणि एक ते दीड चमचा गरम मसाला किंवा आपल्याकडे जो कुठला मसाला अवेलेबल असेल तो आपण इथे वापरू शकतो. तुम्ही या भाजीसाठी chana masala, छोले मसाला, गरम मसाला, मटन मसाला यांसारखा कुठलाही मसाला वापरू शकतात. मसाले परतून झाल्यानंतर ह्याच्यात टाकायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. एक मध्यम आकाराचा टोमॅटो होता, अगदी बारीक चिरून घेतला आणि टोमॅटोसुद्धा ह्या तेलात चांगला परतून घेतला. त्यानंतर याच्यात मी भिजून घेतलेले चणे टाकून घेतलेत, म्हणजेच हरभरे टाकून घेतलेत. तर हे भिजून घेतलेले जे चण्यांचं वजन आहे ते पाव किलो आहे किंवा मग घरातल्या कपाचं प्रमाण घेतलं तर साधारण दीड कप हे चणे आहेत. आता हे चणेसुद्धा या फोडणीमध्ये चांगले परतून घेतले. त्यानंतर याच्यात आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं. आता ही भाजी आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत आणि शिवाय ही मला थोडीशी घट्ट हवी आहे, त्यामुळे मी अगदी अर्धा ते पाऊण ग्लास भरेल एवढंच गरम पाणी टाकून घेतलं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं एकजीव करायचं. तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर पाण्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. आता पाण्याला उकळी फुटली की त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि हाय फ्लेमवरती आपल्याला याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. हे पहा, आता इथे एक शिट्टी झाली. एक शिट्टी झाल्यानंतर वाफ काढायची नाही, आपोआप कुकर थोडासा थंड होऊ द्यायचा, त्यानंतरच झाकण उघडायचं आहे. आता इथे झाकण उघडल्यानंतर अशा पद्धतीने आपली ही चण्यांची भाजी तयार झाली.
ही भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतलाय अर्धा किलो फुलकोबी. हा कोबी आपल्याला छान चिरून घ्यायचा आहे, शक्य असेल तेवढा बारीक चिरायचा. आता या फुलकोबीमध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, भरपूर गरम असं पाणी टाकायचं. यामुळे काय होईल, कोबीमध्ये बऱ्याचदा बारीक सारीक आळ्या असतात ज्या आपल्याला दिसत नाहीत, तर त्या या गरम पाण्यामुळे वरती तरंगून येतात. थोडंसं मीठ टाकायचं, ज्यामुळे जी काही घाण असेल ती सुद्धा निघून जाईल. हे आपल्याला असंच दहा मिनिटं ठेवायचं आहे आणि दहा मिनिटानंतर हा जो कोबी आहे हा आपल्याला दोन पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता कोबी धुवून झालेला आहे. आता इथे कढईमध्ये मी दोन छोटे चमचे तेल घेतलंय. सुरुवातीला खूप जास्त तेल लागत नाही आणि शक्य असेल तर ही भाजी बनवताना जाड कढई वापरा.
आता ह्या तेलामध्ये आपण जो धुवून घेतलेला कोबी होता तो टाकला. ही कोबी तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी हा कोबी चांगला परतून घेतला. साधारण मिनिटभर परतायचा, हाय फ्लेमवरती परतला तरी चालेल. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो करायची. आता मंद किंवा मध्यम गॅसवरती आपल्याला हा कोबी पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, दहा मिनिटानंतर झाकण उघडून पाहिलं, कोबी अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. माझी ही जी कढई आहे ही थोडीशी पातळ आहे, त्यामुळे याला बऱ्याचदा ज्या सुक्या भाज्या असतात त्या कढईला लागतात. तर तुमच्याकडे जर जाड कढई असेल तर तुम्ही तिचा वापर इथे करू शकतात. आता हा कोबी छान पूर्णपणे शिजला आहे, याला मी बाजूला काढून घेते. त्यानंतर ह्याच कढईमध्ये पुन्हा दोन चमचे तेल घेतलं. आता मी ही भाजी बनवताना तेलाचा वापर कमी करते, पण तुम्ही आवडत असेल तर तेल जास्तही वापरू शकतात. तेल गरम झालं, त्यात पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकले. आता जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे. त्यानंतर त्यात अर्धा चमचा लसणाचे काप टाकून घ्यायचे. अगदी बारीक चिरून घ्यायचा लसूण, साधारण तीन चार पाकळ्या या लसणाच्या आहेत. त्यानंतर ह्यातच एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकली, सात आठ कढीपत्त्याची पानं टाकली. आता हे सगळं चांगलं तळून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झाल्यानंतर यात आल्याचा किस टाकून घ्यायचा किंवा आलं लसणाची पेस्ट असेल तर ती वापरू शकतात. एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकला. आता हा कांदा सोनेरी रंगावर परतून घेतला. हे पहा, कांदा इथे छान परतून झालाय. आता याच्यात आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. त्याआधी मी इथे एक छोटा टोमॅटो टाकून घेतलाय. टोमॅटो ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. आता टोमॅटो मिनिटभर परतून घेतला. त्यानंतर यात मसाल्यांमध्ये आपल्याला टाकायचे अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक चमचा लाल तिखट किंवा काश्मीरी लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, एक चमचा धने पावडर. हे सगळे मसाले टाकल्यानंतर हे छान एकजीव केलं. ही फोडणी देत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता एक चमचा याच्यात किचन किंग मसाला किंवा मग गरम मसाला किंवा मटन मसाला तुम्हाला आवडत असेल किंवा अवेलेबल असेल तर कोणताही मसाला इथे वापरू शकतात. मसाला टाकल्यानंतर एकजीव केलं. आता आपण जो कोबी शिजवून घेतलेला होता तो याच्यात टाकला आणि आता हे असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, मंद गॅसवरतीच मी हे छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर आपल्या याच्यात आता मीठ टाकायचं राहिलं आहे, तर ह्या स्टेजला आपल्याला चवीपुरतं याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. हे अगदी छान परतून घ्यायचं. आपली भाजी ऑलरेडी शिजलेली आहे, त्यामुळे खूप जास्त आता शिजवण्याची गरज नाही आहे. परतून झालं की यावर झाकण ठेवू आणि फक्त दोन मिनटं मंद गॅसवरती एक वाफ काढून घेऊ. तर हे पहा, इथे मी आता ही भाजी छान शिजवून घेतली आहे. आता ही भाजी शिजवत असताना आवश्यकता जर वाटत असेल तर तुम्ही याच्यात थोडं थोडं करत पाणी टाकू शकतात. खूप जास्त पाणी टाकू नका, अगदी दोन चमचे तीन चमचे असं लागेल तसं पाणी याच्यात तुम्ही टाकू शकता. पण नाही टाकलं आणि वाफेवरच भाजी शिजवली तर खूप छान लागते.
आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकल्यानंतर एकजीव केलं. कोबी आपण आधी शिजवून घेतला होता, त्यामुळे आता काही खूप जास्त शिजवायची गरज नाहीये.
तर अशा पद्धतीने आपली ही चटपटीत अशी फुलकोबीची सुकी भाजी इथे तयार झाली आहे. तर मटकीची ही उसळ बनवण्यासाठी एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं, म्हणजेच एक मोठा चमचा तेल. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर याच्यात थोडीशी मोहरी म्हणजे पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि त्यानंतर मग ह्याच्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. आता हे जिरं मोहरी चांगले तडतडले की मग ह्याच्यात टाकायचं आहे आपल्याला लसणाच्या पाकळ्या. इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतलं. तुम्ही हवं तर आलं लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता. त्यासोबत आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकली आणि हे चांगलं परतून घेतलं. अगदी मिनिटभरातच हे सगळं छान परतलं जातं. त्यानंतर लगेचच आपल्याला याच्यात टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. आता कांदासुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे परतत असताना हाय फ्लेमवरती परता, म्हणजे अगदी दोन मिनिटात तुमची ही फोडणी तयार होते. तर हे पहा, इथे कांदा छान सोनेरी रंगावर परतून झाला आहे. आता याच्यात मी टोमॅटो टाकून घेतला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, काही लोकांना उसळ बनवताना टोमॅटो आवडत नाही, नाही टाकला तरी चालेल, पण टाकला तर खूप छान चटपटीत अशी चव लागते. इथे मी छोटा टोमॅटो टाकून घेतला बारीक चिरून. हा टोमॅटोसुद्धा मिनिटभर फक्त या फोडणीमध्ये परतून घेतला. आता लगेचच याच्यात मसाले टाकून घ्यायचे. तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकली, त्यासोबतच एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं आणि अर्धा चमचा घरचं लाल तिखट टाकलंय. एक चमचा धने पावडर टाकली आणि हे सगळं चांगलं परतून घेतलं. आता हे मसाले छान परतून झाले की याच्यात आपल्याला शिजवून घेतलेली मटकी टाकायची आहे. तर ही मटकी शिजवण्यासाठी आपल्याला फक्त पाच मिनिटं लागतात. एकदाची मटकी शिजली की त्यानंतर ही फोडणी देणं अगदी सोपं होतं. इथे मी शिजवून घेतलेली ही मटकी टाकली. आता ह्यासोबतच आपल्याला इथे चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर ह्याच्यात आपण गरम मसाला टाकणार आहोत. तुम्हाला हवा तो मसाला इथे वापरू शकतात. किचन किंग मसाला वापरा किंवा मग गरम मसाला वापरा किंवा मग मटन मसाला वापरा, जो हवा तो मसाला इथे वापरू शकतात. पावभाजी मसाला टाकला तरीसुद्धा ही मटकी खूप छान लागते. आता मी इथे एक चमचा गरम मसाला टाकून घेतला. हे चांगलं एकजीव केलं आणि हाय फ्लेमवरतीच ही मटकी दोन मिनटं फक्त शिजवून घेतली. शिजवत असताना वरती झाकण ठेवायचं आणि छान वाफ याची फक्त काढून घ्यायची. अशा पद्धतीने अगदी झटपट दहा मिनिटाच्या आत तयार होणारी ही मटकीची उसळ किंवा मटकीची भाजी इथे तयार झाली आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना मटकीची भाजी हमखास आवडते आणि डब्याला देण्यासाठी खूप सोपा असा ऑप्शन आहे.
इथे एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा जिरं, आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतल्या, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. हा कांदा आता सोनेरी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा छान परतून झालेला आहे. आता याच्यात थोडंसं म्हणजे अगदी पाव चमचा हिंग टाकून घेतला आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्यासोबतच एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलं. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो.
आता हे तिखट आणि मसाले या तेलामध्ये चांगले परतून घेतले. त्यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची या फोडणीमध्ये टाकून घेतली. ही साधारण दोनशे ग्रॅम शिमला मिरची आहे, अगदी बारीक चिरून घेतली आणि त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता ही शिमला मिरची या फोडणीमध्ये चांगली परतून घेतल्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा ही शिमला मिरची या फोडणीमध्ये एक मिनिटभर छान परतून घ्यायची आहे. आता याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनिटं ही शिमला मिरची शिजेल इथपर्यंत शिजवून घ्यायचं. हे पहा, शिमला मिरची शिजलेली आहे. आता याच्यात मी बेसन पीठ टाकून घेते. तर दोन तीन चमचे बेसन पीठ इथे टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि लो गॅसवरतीच हे बेसन पीठ ह्या शिमला मिरचीसोबत परतत राहायचं. थोडं जास्त वेळ हे परतून घ्यायचं, म्हणजे जे बेसन पीठ आहे ते कच्चं लागणार नाही. तर मंद गॅसवरती मी हे बेसन पीठ छान परतून घेते. तुम्हाला हवं तर इथे थोडंसं पाण्याचा शिंपडासुद्धा तुम्ही देऊ शकता, म्हणजे हे जे बेसन पीठ आहे ते खूप जास्त कोरडं होणार नाही किंवा ही भाजी जर तुम्हाला थोडीशी ओलसर हवी असेल तर थोडं पाणी टाका. तीन चार मिनिटं चांगलं मंद गॅसवरती परतून घेतल्यानंतर हे जे बेसन पीठ आहे ते सुद्धा छान परतून झालंय आणि आपली शिमला मिरचीची भाजी इथे तयार आहे.
ही भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की त्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं मोहरी तडतडले की आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतल्या. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा. दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आणि हे सगळं छान एकजीव करायचं. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग, अर्धा चमचा धने पावडर, एक ते दीड चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला टाकायचा. आता हे मसाले या फोडणीमध्ये चांगले परतून घेतले. त्यानंतर याच्यात एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा. आता हा टोमॅटो थोडासा शिजेल इतपत परतून घ्यायचं. त्यानंतर काही भाज्या याच्यात टाकून घ्यायच्या आहेत. तर पाव कप मी इथे शिमला मिरचीचे काप टाकून घेतलेत, अर्धा कप बटाट्याचे काप टाकून घेतलेत किंवा मग एक मध्यम आकाराचा बटाटा त्याचे आपल्याला हवे तसे छोटे किंवा मोठे काप करून टाकून घ्यायचे. आता हे सगळं एकजीव केलं. त्यानंतर एक कप भरेल एवढा इथे मी श्रावणी घेवडा घेतला आहे, म्हणजेच बीन्स घेतलेत. हे सुद्धा स्वच्छ निवडून धुवून घेतलेत. हे आता ह्या फोडणीमध्ये ह्या भाज्यांसोबतच छान परतून घेतले. आता हे सगळं परतून झालं की याच्यात आपल्याला फुलकोबी टाकून घ्यायचा आहे. तर दोन कप भरेल एवढा हा फुलकोबी आहे, जो चिरून घेतल्यानंतर गरम पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचा.
आता हे सगळं छान परतून घेतलं. आता हे हाय फ्लेमवरतीच आपल्याला दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आणि आता हाय फ्लेमवरती दोन तीन मिनटं हे छान परतून घेऊ. आता हे सगळं चांगलं परतून झालं की त्यानंतर या कढईवर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती ही भाजी शिजवून घ्यायची. पाणी टाकायची आवश्यकता नसते, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंफार पाणी याच्यात ॲड करू शकता. झाकण ठेवल्यानंतर तीन चार मिनटं मी हे चांगलं शिजवून घेतलं. तुम्ही बघू शकतायत भाजी छान शिजलेली आहे. आता याच्यात दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर हाय फ्लेमवरती ही भाजी मी दोन तीन मिनटं पुन्हा परतून घेते, कारण याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल यासाठी. तुम्हाला जर थोडासा रस्सा हवा असेल तर मंद गॅसवरतीच ही भाजी अजून दोन मिनटं शिजवून घ्या. आता भाजी शिजल्यानंतर कोथिंबीर टाकायची. त्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. ही कोथिंबीर भाजीमध्ये छान व्यवस्थित मिक्स झाली की त्यानंतर एक मिनटं फक्त ही भाजी आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने आपली ही मिक्स व्हेज इथे तयार झाली.